माझा अधिकार नाही का सगळ्यांना घेऊन जाऊन नुसतं बघून यायचंय आपल्याला, फेरफटका मारायचा, अभिवादन करून यायचंय? ह्याच्यात कुठं गुंडशाही आहे? ह्याच्यात कुठं कायदा हातात घ्यायचंय? पण दोन हजार सोळाला जलपूजन झालं, एक समिती सुद्धा स्थापन झाली, एल अँड टी ला कॉन्ट्रॅक्ट दिला गेला. मला सांगा त्याच्यानंतर काय झालं? सगळ्या पुढाऱ्यांना प्रश्न, प्रामुख्याने या सरकारला प्रश्न आहे. तुमचं केंद्रात सरकार आहे, तुमचं राज्यात सरकार आहे, तुम्हीच घोषणा केली, तुम्हीच जलपूजन केलं, कॉन्ट्रॅक्ट दिला, आज तिथं काय झालंय हे आपल्याला माहित नाहीये. आता मी स्वतः जलपूजन करण्यासाठी गेलो, मी अभिवादन शिवाजी महाराजांना केलं, पण माझी इच्छा आहे ना, एक तेरा कोटी महाराष्ट्रातल्या जनतेला समजायला पाहिजे नेमकं शिवाजी महाराजांच्या अरबी समुद्रात तिथं स्मारक झालं आहे काय नाही, आणि झालं असेल तर जाऊन आम्ही जाऊन सगळे शिवभक्त जाऊन अभिवादन करू. हे काय क- मला पोलिसांना विचारायचं आहे, एक मिनिट, कायदा हातात घे.
संभाजीराजे आप आगे बढ़ो.
एक मिनिट, एक मिनिट. तू बुकिंग कसं केलंस? तुला माहिती आहे काय कोणाचं सरकार आहे? तू जर स्वराज्याच्या इथं जर इथं कार्यकर्ते आत आले बोटीत तर तुझ्या परवाना रद्द. ही कसली हुकुमशाही आहे? ही ही कसली दडपशाही आहे?
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.
पण खरी परिस्थिती ही सुद्धा आहे. दुर्गराज रायगड किल्ला, दुर्गराज रायगड किल्ला याला सरकारला मी भाग पाडलं आणि तिथं रायगड प्राधिकरण स्थापन झालं आणि पंच्याहत्तर वर्षात पहिल्यांदा आयुष्यात भारताच्या स्वातंत्र्याच्या नंतर रायगड किल्ल्याचं संवर्धन जतन सुरू झालं. ह्याच्यावरूनच तुम्हाला दिसून येते, ह्याच्या मला बोलून दे, ह्याच्यावरूनच तुम्हाला दिसून येईल की संभाजी छत्रपतींची प्रामाणिक भावना किती आहे. नंबर दोन, मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि मुंबई एक मोठं स्मारक व्हावं ही त्यावेळी सगळ्या पुढाऱ्यांची इच्छा होती, त्याचं मी कौतुक करतो. पूर्वी पहिल्यांदा जर कोणी घोषणा केली असेल ते राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी केली. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी इच्छा व्यक्त केली मुंबई महानगरपालिकेकडं की मुंबई महानगरपालिकेच्या समोर तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक उभा राहावं, त्याचा पूर्ण खर्च हा मी माझ्या करवीर संस-, करवीर संस्थांच्या दरबारीमधनं दरबारमधनं करेल. पण त्यावेळची राजकीय परिस्थिती काय झाली, काय घडलं त्याच्यात मला खोल जायचं नाही, ते जात गेलं नाही पुढं. नंतर अनेक लोकांनी आपल्या आपल्या भावना व्यक्त केल्या की मुंबईत सारख्या ठिकाणी इथं शिवाजी महाराजांचं एक भव्य जे जग पाहिल असा इथं स्मारक व्हायला पाहिजे. गडकोट किल्ले तर जीवित स्मारक आहेत त्यांचे.
पहिल्यांदा सुशीलकुमार शिंदे यांनी घोषणा केली दोन हजार दहा मध्ये. त्यावेळीचे तत्कालीन मुख्यमंत्री अशोकराव चव्हाणांनी सांगितलं इथं शिवाजी महाराजांचं स्मारक व्हायला पाहिजे, त्यांच्या जाहीरनाम्यात घेतलं. नंतर काय झालं, विषय गेला पाण्यात, विषय झाला डायल्यूट. आणि दोन हजार चौदा ला भाजपने त्यांच्या जाहीरनाम्यात घेतलं की शिवस्मारक आम्ही अरबी समुद्रात इथं उभा करणार. दोन हजार सोळा ला बरोबर बघा, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर ते साधून घाई गडबडीने असो घाई गडबडीने पण त्यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या हस्ते ते जलपूजन केलं. ज्यावेळी नरेंद्र मोदी एक पंतप्रधान जलपूजनला येतात, याचा अर्थ काय की तुमच्या परमिशन्स सगळ्या शंभर टक्के पाहिजे, त्याशिवाय कुठलाही पंतप्रधान येत नाही. पंतप्रधानांनी जलपूजन केलं, त्या जलपूजनाला मी स्वतः हजर होतो. मला आनंद वाटला, मला कौतुक वाटलं की खरोखरच गडकोट किल्ल्यांचं ठीक आहे, रेंगाळलंय, ते व्हायलाच पाहिजे. त्याच पाठोपाठ जर इथं शिवाजी महाराजांचं एक भव्य स्मारक उभा राहत असेल, जसं सरदार वल्लभभाई पटेल यांचं स्मारक उभा राहिलं गुजरातमध्ये, मला तुलना करायची नाही, पण शिवाजी महाराज हे देशाचं दैवत आहे आणि शिवाजी महाराजांचं जर इथं स्मारक होत असेल तर त्याचं कौतुक व्हायला पाहिजे. पण दोन हजार सोळाला जलपूजन झालं, एक समिती सुद्धा स्थापन झाली, एल अँड टी ला कॉन्ट्रॅक्ट दिला गेला. मला सांगा त्याच्यानंतर काय झालं? मी विषय हातात घेतला परत. मी वेळोवेळी त्यावेळीचे मुख्यमंत्री तत्कालीन देवेंद्र फडणवीस यांना सांगितलं, विचारपूस केली. त्यानंतर तत्कालीन महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंची माझी चर्चा झाली. त्याच्यानंतर आता एकनाथ शिंदेजी आणि आताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची चर्चा झाली. त्यांना विचारलं का तुम्ही सुरू करत नाही? सगळ्यांचं उत्तर एकच, जे उत्तर मला डायरेक्ट दिलं नाही पण दुसरीकडे कळालं की ते पर्यावरणचे काही ते प्रॉब्लेम आलेले आहेत, काही ती अडचण निर्माण झालेली आहे, कोर्टात विषय गेला म्हणून आम्हाला पुढं काय करता येत नाही. माझा प्रश्न आहे, सगळ्या पुढे प्रश्न आहे, प्रामुख्याने या सरकारला प्रश्न आहे, तुमचं केंद्रात सरकार आहे, तुमचं राज्यात सरकार आहे, तुम्हीच घोषणा केली, तुम्हीच जलपूजन केलं आणि ते काही किरकोळ माणसाचं जलपूजन किरकोळ माणसाचं जसं स्मारक नाहीये, ते छत्रपती शिवाजी महाराजांचंच अरबी समुद्रात दोन हजार आठशे कोटी रुपये जाहीर केले होते त्यावेळी, त्याचं जलपूजन केलं.
आणि जलपूजन केल्यानंतर एक समिती स्थापन केली, एल अँड टीला कॉन्ट्रॅक्ट दिला. आज तिथं काय झालंय हे आपल्याला माहित नाहीये. आता मी स्वतः जलपूजन करण्यासाठी गेलो, मी अभिवादन शिवाजी महाराजांना केलं, पण माझी इच्छा आहे ना, एक तेरा कोटी महाराष्ट्रातल्या जनतेला समजायला पाहिजे नेमकं शिवाजी महाराजांच्या अरबी समुद्रात तिथं स्मारक झालं आहे काय नाही, आणि झालं असेल तर जाऊन आम्ही जाऊन सगळे शिवभक्त जाऊन अभिवादन करू. हे काय मला पोलिसांना विचारायचं आहे. एक मिनिट, कायदा हातात एक मिनिट एक मिनिट एक मिनिट आपण काय एक मिनिट एक मिनिट आपण कायदा हातात घेतोय का?
संभाजीराजे आगे बढ़ो, संभाजीराजे आगे बढ़ो.
आम्हाला कायदा हातात घ्यायचा आहे का? मुळीच घ्यायचा नाही. इथं डिजिटल बोर्ड लावले. नाही नाही मुंडेजी, मी हे राजकीय भाषण नाहीये, नाही बोलू नका मध्ये, तुम्ही सुद्धा नाही बोलाय, कोणी नाही बोला, हे राजकीय भाषण नाहीये. हे माझा त्या घरात माझा जन्म झाला, माझा अधिकार आहे थोडा बोलायचा. इथं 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 डिजिटल बोर्ड लावले, सगळे फेकून काढले, फाडून काढले. बाकी सगळ्या पक्षाचे डिजिटल बोर्ड चालतात. त्या जो व्यावसायिक आहे त्याला धमकी, त्या बांद्र्याला, ते कुठलं पोलीस स्टेशन खेरेवाडीमध्ये तो गुरोपी आहे, तो त्या व्यवसाय व्यावसायिक जो आहे त्याला पकडून, त्याचा काय संबंध आहे बिचारा, त्याला कॉन्ट्रॅक्ट मिळालाय, त्याला पकडून मारलं. त्याला म्हणतात अरे भाजपचं सरकार आहे, तू कसं लावतोस? इथं बोटवाले, ह्याचं माझ्याकडे रेकॉर्ड आहे, तुम्ही म्हटलं आता रेकॉर्डिंग मुंडे ऐकू शकतो, मुंडेजी तुम्हाला ऐकून देऊ शकतो. तर ते इथं बोटवाल्यांचा त्याला फोन, इथला जो कोण अध्यक्ष, अरे तू बुकिंग कसं केलंस, तू बुकिंग कसं केलंस, तुला माहिती आहे का कोणाचं सरकार आहे? तू जर स्वराज्याच्या इथं जर इथं कार्यकर्ते आत आले बोटीत तर तुझ्या परवाना रद्द. ही कसली हुकुमशाही आहे, ही ही कसली दडपशाही आहे? बोलायचं नाही मध्ये. मग हे टोचणार नाही मला, माझा अधिकार नाही का सगळ्यांना घेऊन जाऊन नुसतं बघून यायचंय आपल्याला, फेरफटका मारायचा, अभिवादन करून यायचंय? ह्याच्यात कुठं गुंडशाही आहे, ह्याच्यात कुठं कायदा हातात घ्यायचंय? बर, बोटवाल्यांना सुद्धा काय सांगितलं मी, पत्रकार बंधूंना तुम्ही नोट करा की जिथं जिथं लाईन आहे, जिथं बोटी पलीकडे जाऊ शकत नाहीत तिथं मुळीच जायचं नाही, नाही जायचं तिथं मुळीच, कारण का कायदा आम्हाला हातात घ्यायचा नाही. आम्ही दुर्बीणनी बघू, दुर्बीण मध्ये बघून आम्ही त्यांचा <clears throat> शिवाजी महाराजांना अभिवादन करू. आता ह्याच सुद्धा चुकीचं. पाच हजार तिकीट काढले आम्ही, पाच हजार तिकीट काढले. बोटवाल्यांनी सांगितलं पाच हजार लोक येणार नाहीत, जिथं दोन अडीच हजार लोकच आम्ही आत घेऊ सुरक्षेच्या दृष्टिकोनातून. हे सुद्धा चुकीचं आहे का? आता पोलिसांचं म्हणणं आहे काय म्हणणं आहे ते मी ऐकून घेतो, पण जे काय म्हणणं होईल, पण तुम्हाला सुद्धा माझ्या सूचना आहेत. आपल्याला शेवटी इतर इतर लोकांना सुद्धा कुठे त्रास होऊ नये. आपण शिवाजी महाराजांचे शिवभक्त आहोत. आम्हाला एकच दाखवायचंय, तेरा कोटीतल्या महाराष्ट्राला लोकांना दाखवून द्यायचंय की नेमकं स्मारक कुठं आहे. त्या स्मारकाचं अभि अभिवादन करण्यासाठी तर आम्हाला जायला परवानगी पाहिजे. तिथं सुद्धा आम्ही काही गुन्हेगार आहोत का? काय याच्यात मी काही गुन्हेगार केली हो? काय गुंडगिरी केली आहे? काय कायदा हातात घ्यायला लागलोय? हा माझा प्रश्न आहे सगळ्या सरकारच्या मंडळीला. हा माझा प्रश्न आहे ह्या पत्रकारांना. काय चुकीचं आहे त्यांनी सांगावं. हो, मी कायदा मोडायला लागलोय, हितनं परत जातो, मी हितनं परत जातो, शिवाजी महाराजांना अभिवादन करत नाही. मग त्यांनी सांगावं, सरकारने सांगावं की नाही संभाजी छत्रपती तुमची भूमिका चुकीची आहे, तुम्ही लोकांना भडकवायला लागलेले, तुम्ही राजकारण करायला लागले. अनेक लोक मला म्हटले, अहो तुम्ही आत्ताच निवडणूक आली म्हणून तुम्ही करायला लागलाय का? अहो ज्यावेळी स्वराज्य पक्ष आत्ताच स्थापन झालाय या आठ दिवसाच्या अगोदर, त्याच्या अगोदर कोणी भूमिका घेतली हो? मी होतो. गडकोट कोल्ह्यांसाठी भूमिका कोणी घेतली? हा संभाजी छत्रपती आहे. हा पट्ट्या हा पट्ट्या संभाजी छत्रपती नुसता दुर्गराज म्हणजे दुर्गांच्या बरोबर बोलतो, कोण बोलत नाही, सगळं मतासाठी. कारण यातनं मतं मिळत नाही म्हणून कोण आवाज उठवत नाही. मीच आवाज उठवायचा. जागतिक वारसा हक्काचे लोक आलेत ना आता, हे कोणी आणले? सरकार म्हणा असं आम्ही आणलो, आणले असतील, पण त्याची पुढाकार कोणी घेतला? ते शिखा जैन मॅडम जे त्यांच्या फिरायला लागलेत, युनेस्कोचे त्या आयको मॉसचे जे उपाध्यक्ष आहेत, त्यांना आणलं कोणी भारतात? पहिल्यांदा भारतात नाही, आपल्या महाराष्ट्रात या संभाजी छत्रपती या पट्ट्याने आणले. पण माझ्या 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 प्रामाणिक माझ्या प्रामाणिकपणावर कोणी शंका करू शकणार नाही. आणि आज सुद्धा प्रामाणिकपणाने आलोय. म्हणून माझी पोलिसांना विनंती आहे, त्यांची काही व्यूहरचना आहे त्यांनी आम्हाला सांगावं. आम्ही प्रामाणिकपणाने आलोय. आम्हाला एकच हेतू आहे, आंदोलन नाही. आम्हाला प्रतिकात्मक आंदोलन असं समजा तुम्ही, पण या ह्याच्यात आम्हाला एकच दाखवायचं आहे की तेरा कोटी महाराष्ट्राच्या लोकांना जलपूजन इथं झालं. शिवाजी महाराजांच्या नावाने खोटं चालणार नाही. भरपूर झालं आता, भरपूर झालं शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण. आता तुम्ही करायचं असाल ना करून दाखवा. तुम्हाला हे नाही जमत ना, ऐका, हे तुम्हाला जमत नाही ना स्मारक करायला सांगून टाका एकदा, हे सरकार हे आम्ही स्मारक करू शकत नाही, पण आम्ही गडकोट किल्ल्यासाठी पैसे देतो. बघ म्हणा तर तुम्ही. हो, साडेतीनशेव्या राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने काय डिक्लेअर केलं ह्या सरकारने? साडेचारशे कोटी रुपये आम्ही गडकोट किल्ल्यांच्या संवर्धन, जतन आणि तुमच्या इतर उत्सवासाठी देतो. किती पैसे दिलेत त्यांनी याचं मला उत्तर द्यावं. प्रश्नचिन्ह आहे, उत्तर द्यावं त्यांनी किती रुपये खर्च केले. दुसरा माझा प्रश्न आहे, तुम्ही काय डिक्लेअर केलं की महाराष्ट्रातले जे जिल्हे आहेत, जे डीपीसीचं बजेट असेल त्या त्या जिल्ह्यातल्या लोकांनी, त्या तिथल्या पालकमंत्र्यांनी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी तीन तीन टक्के हे गडकोट किल्ल्यांसाठी आणि तिथल्या स्मारकासाठी दिले जातील. किती पैसे दिले तो गडकोट किल्ल्यांसाठी? म्हणजे सगळ्या गोष्टीत आम्ही प्रयत्न करायचा, प्रामाणिक प्रयत्न करायचा. आणि इथं पोलीस मला म्हणतात कायदा हातात घेऊ. मी का हल्लो नाही, मी का भाषण मगाशी केलं नाही? आमचे हे जे मावळे आहेत हे हात घालायचं, हे काय गुंडगिरी केली काय? हे काय दडपशाही केली? हे काय हुकुमशाही केली? अहो, हुकुमशाही तर तुम्ही केली आहे. मला सांगा पोलिसांनी, माझ्याकडे जर रेकॉर्ड मी इथं दाखवलं, कसं बोलले त्या माणसाची? तो काय म्हटलं माहिती आहे का बोर्डचा प्रमुख? तो म्हणतोय माझी लहान दोन मुलं आहेत, हार्ट सर्जरी झाली आहे माझी, मला काय काय करू का, तुमचं तुमचं तुम्ही बघून घ्या. तो के पिरवाडी खेरवाडीचा तो व्यावसायिक जो डिजिटल लावतो त्याचा काय संबंध आहे? त्याला कॉन्ट्रॅक्ट मिळाला, चार पैसे त्याला मिळाले म्हणून त्यांनी डिजिटल बोर्ड लावले. त्याला मारलं, धमकवलं,
स्मारक फोटो, शिवाजी महाराजांचे फोटो होते.
शिवाजी महाराजांचे फोटो काढून टाकले सगळे. हे नाही बरोबर. म्हणजे आम्ही प्रामाणिक वागतो तर तुम्ही सुद्धा प्रामाणिक वागायला पाहिजे. सारखा भाग खाकी घातला, आम्ही रिस्पेक्ट करतो या खाकीला. मी पहिला माणूस खाकीला रिस्पेक्ट करतो. नाही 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 थांबा, मध्ये बोलू नका. तर तर आता माझी माझी तुम्हाला तुमची काय भूमिका आहे ती सांगा.
हा येस, आपण बोलूयात. तोपर्यंत ऐका ना, तोपर्यंत सगळ्यांना सांगा सावलीत थांबा, सावलीत बसा सर,
तर मी गाडी मी गाडीत मी गाडीत बसतो, एक दोघं तिघं आमचे आहेत ते तुमच्याशी बोलतील आणि सगळ्यांनी ऐकायचं, काय ठरल ते व्यवस्थित करू.
आणि बाकीच्यांना सावलीत
हं?
आणि सावलीत थांबायला सांगा किंवा गाडीत बसा तोपर्यंत.
आणि सावलीत थांबा सगळे, सावलीत थांबा.
हा, हात लागा, कोणाला हात लावायचा नाही, कोणाला ताब्यात घ्यायला नाही पाहिजे. माईक चालू करा पाहिजे.
आणि नाही आता आता कोणी बोलायचं नाही आणि आता कोणी पोलिसांनी सुद्धा कोणाला हात लावायचा नाही आणि आपण सुद्धा काय उलट रिॲक्शन द्यायची नाही. आपल्याला शेवटी कशासाठी आलो आपण की आपण.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.